रोहित, आपले जे मला कंटिन्यू सपोर्ट करताना त्यांना रोज मला न बोलता भेटतात येऊन. ज्यावेळेस पण मी लाईव्ह चालू करतो ना, माझी कशी असो, येडी वाकडी खडखड, चांगली बोरिंग, तरी मला भरपूर सपोर्ट करतात मन भरून. साथी बिना तेरे बिना तेरे बिना तेरे बिना जीना ना जीना राम जी. हॅलो, बोला पटापट, कमेंट करा. बोला रे. हॅलो, बोला. मग काय, मला विचारावं लागेल कोणाला तरी की ब्लू कसं देता, मग त्याच्यात कळेल. हो ना, ओके, चालेल ना. म्हणजे वॉच टाइम वाढतो ना आपला, त्याच्यामुळे मग असं असेल की ते मोठी कमेंट करायची, वॉच टाइम वाढतो. Thank you Rita, किती करते का तू? हो ना, सो क्यूट. सत्य बिना तेरे बिना तेरे बिना तेरे बिना जीना ना जीना है राम जी. तिकडे आला होता रो रोहित आला होता. अजून कोण दोन तीन जण आले होते. रोहित आला, अभिराज आला होता.
बोला रे, बोला पटापट. मला म्हणे तिकडची लाईव्ह चालू कर आणि हे बघ आता कुठं जाऊन बसले. तू बोल ग, मी बोलते, वाचा. तू तुम्ही टाका, मी बोलते इकडनं. कमेंट टाका, कमेंट, कमेंट, कमेंट. मी एकटीच आहे लाईव्हला आता आत्ता गो. हा, तू एकटीच आहे ना? वाटलं तर काय कर, मोठी कमेंट लिही आणि मग टाक, म्हणजे मग मला वाचायला येईल. जय भारत, जय भारत, जय भारत, जय भारत, जय हिंद, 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 जय भारत, जय हिंद. मा मार्केट कधी असतो? मार्केट आमच्याकडे असं म्हणजे फिक्स नाही आहे. डेली जसं भाजीपाला भेटतोच कंटिन्यू. कधी जा तुम्ही, भाजीपाला दरवेळेस आहे इकडे, कधी जा. जय भारत, जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत, जय हिंद. रा राधे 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 राधा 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 राणी, राधा राणी, राधा राणी.